डॉक्टर बाबासाहेबांचे बालपण ऐकत आहोत. बालपण. रामजी ज्या पलटणीत होते ती फलटण इसवी सन अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मध्य प्रदेशातील महू येथे लष्करी तळावर आली होती. येथे सुभेदार रामजींना नॉर्मल स्कूलचे मुख्याध्यापक पद मिळाले होते. या काळात चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू (आताचे डॉ. आंबेडकर नगर) या लष्करी छावणीत असलेल्या गावी रामजी व भीमाबाईंच्या पोटी बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. रामजींनी मराठी व इंग्रजी भाषेचे यथाविधी शिक्षणही घेतले होते. भीमराव हे रामजी सकपाळ व आई भीमाबाई यांचे चौदावे व अंतिम अपत्य होते. बाळाचे नाव भिवा असे ठेवण्यात आले. त्यांची भीम, भीमा व भीमराव ही नावेही प्रचलित झाली. आंबेडकरांचे कुटुंब हे त्याकाळी अस्पृश्य गणल्या गणल्या गेलेल्या महार जातीचे आणि महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्याच्या मंडणगड तालुक्यातील आंबडवे या गावचे होते. आंबडवे आंबडवे या गावाचा अंबावडे असा चुकीचा उल्लेख अनेक ठिकाणी केला गेलेला आहे. अस्पृश्य असल्यामुळे त्यांच्यासोबत नेहमी सामाजिक, आर्थिक भेदभाव केला गेला. इसवी इसवी सन अठराशे चौऱ्याण्णवमध्ये सुभेदार रामजी सकपाळ इंग्रजी सैन्यातील मुख्याध्यापक पदाच्या नोकरीवरून निवृत्त झाले आणि महाराष्ट्रातल्या रत्नागिरी जिल्ह्यातील आपल्या मूळ गावाजवळील दापोली या गावातील कॅम्प दापोली वस्तीत परिवारासह राहू लागले. भीमराव वयाने लहान असल्यामुळे कॅम्प दापोली येथील शाळेत त्यास प्रवेश मिळाला नाही व भीमरावास घरीच अक्षर ओळख करून द्यावी लागली. इसवी सन अठराशे शहाण्णवमध्ये रामजींनी आपल्या कुटुंबासह दापोली सोडले व ते साताऱ्याला जाऊन तेथे राहिले. यावेळी भीमरावाचे वय पाच वर्षाचे झाले होते. रामजींनी इसवी सन अठराशे शहाण्णवच्या नोव्हेंबर महिन्यात सातारा येथील कॅम्प स्कूल या मराठी शाळेमध्ये भीमरावांचे नाव दाखल केले. या वर्षी त्यांनी कबीरपंथाची दीक्षा घेतली. त्यांच्या या स्थानानंतर थोड्या कालावधीत इसवी सन अठराशे शहाण्णवमध्ये मस्तकशूल या आजाराने आंबेडकरांच्या आई भीमाबाईंचे निधन झाले. त्यावेळी आंबेडकर पाच वर्षाचे होते. त्यानंतर भीमासह व अन्य मुलांचे संगोपन त्यांच्या आत्या मीराबाईंनी कठीण परिस्थितीत केले. साताऱ्यात आल्यावर थोड्याच दिवसानंतर भाड्याने घेतलेल्या एका बंगल्यात आंबेडकर कुटुंब राहू लागले. त्यावेळी भीमरावाचे वय पाच वर्षाचे झाले होते. हे वय त्यास शाळेत प्रवेश देण्यास योग्य होते. रामजींनी इसवी सन सोळाशे शहाण्णव रामजींनी इस रामजींनी इसवी सन अठराशे शहाण्णवच्या नोव्हे नोव्हेंबर महिन्यात सातारा येथील कॅम्प स्कूलमध्ये भीमरावांचे नाव दाखल केले. इ. स. अठराशे अठ्ठ्याण्णव साली रामजींनी जिजाबाई नावाच्या विधवेसोबत दुसरे लग्न केले. साताऱ्यातील कॅम्प स्कूलमधील मराठी शिक्षण पूर्ण केल्यानंतर साताऱ्यातीलच सातारा हायस्कूल या इंग्रजी सरकारी हायस्कूलमध्ये भीमरावांचे नाव दाखल केले. कोकणासह महाराष्ट्रातील लोक पूर्वी आपले आडनाव आपल्या गावाच्या नावावरून ठेवत असत व त्यात शेवटी कर शब्द जोडण्यास जोडण्याचा प्रघात आहे. त्यामुळेच बाबासाहेबांचे आडनाव सकपाळ असताना त्यांचे वडील रामजी यांनी सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी साताऱ्यातील गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट हायस्कूल आताचे प्र प्रतापसिंह हायस्कूलमध्ये आंबे आंबडवेकर असे आडनाव नोंदवले. साताऱ्याच्या या शाळेत भीमरावांना शिकवण्यासाठी केशव कृष्णा केशव आंबेडकर नावाचे शिक्षक होते. शाळेच्या दप्तरावर नोंदवलेल्या भीमरावांचे आंबडवेकर हे आडनाव उच्चारताना त्यांना ते आडनिडे वाटत असे. म्हणून माझे आंबेडकर हे नाव तू धारण कर, त्यांनी असे भीमरावांना सुचविले. त्यावर भीमरावांनी होकार दिल्यावर तशी नोंद शाळेत झाली. तेव्हापासून त्यांचे आडनाव आंबेड आंबडवेकरचे आंबेडकर असे झाले. नोव्हेंबर एकोणीसशे चारमध्ये भीमरावांनी इंग्रजी चौथीची परीक्षा उत्तीर्ण केली व या वर्षीच रामजी सकपाळ मुंबईला सहपरिवार गेले.